या दहीहंडीसाठी आवर्जून उपस्थित राहिले आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लाडके संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक युथ आयकॉन आदरणीय चेअरमन सतीशदादा शेरकर, नारायणगाव नगरीचे लोकनियुक्त सरपंच आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबूभाऊ पाटे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय संतोषदादा वाजगे, आमच्या मार्गदर्शिका आदरणीय राजेशभाई बोरकर, नारायणगावच्या लोकनियुक्त सरपंच डॉक्टर शुभ्रताई वावळ, त्याचप्रमाणे प्रियंकाताई असेल, सोनलताई असेल, चंदाताई असेल व सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आदरणीय शरदराव लेंडे, तालुकाध्यक्ष तुषारभाऊ थोरात, शिवसेनेचे तालुका प्रमुख माऊलीशेठ खंडागळे, मोहितभाऊ ढमाले, मी सर्वच मान्यवरांच्या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. उपस्थित राहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि खरं तर आपण मागच्या वर्षी पण ही आपली दहीहंडी एकदम जोरदार पद्धतीने त्या ठिकाणी नारायणगावमध्ये आपण सगळ्या गोविंद पथकांना या ठिकाणी आमंत्रित केलं होतं आणि जल्लोषात या ठिकाणी दहीहंडी साजरी झाली होती. याही वर्षी पण आपण दहीहंडी करण्याचं कारण, प्रमुख कारण हेच की दहीहंडी खऱ्या अर्थाने स्वाभिमानाची, दहीहंडी संघर्षाची, दहीहंडी एकतेची, दहीहंडी निष्ठेची. म्हणून आपण खऱ्या अर्थानं हा आपला सण आणि उत्सव या ठिकाणी हा दहीहंडी उत्सव हा परंपरागत आपला जो उत्सव आहे हा निश्चितपणे पार पडला पाहिजे. म्हणून आपण खऱ्या अर्थानं बाबा दहीहंडी यावेळेस पण या ठिकाणी आयोजित केली. आणि आपण पाहतोय की सगळ्या गोपाळांचा प्रतिसाद इतका उदंड प्रतिसाद या ठिकाणी जबरदस्त प्रतिसाद सगळ्या गोपाळांनी दिलाय. एकदा सगळ्या गोपाळासाठी जोरदार टाळ्या होत्या. आणि खरं तर अनेक जणांचे मला फोन आले दादा की सगळे, मी सकाळी एक पोस्ट केली होती, सगळीकडे मला अनेक जण फोन आले, ही चर्चा होती की आम्ही नेमकी काय घोषणा करणार. तुम्ही जर नीट ती पोस्ट जर पाहिली असेल तर सुरज वाजगे मित्र परिवार करणारे घोषणा असं होतं. सुरज वाजगे एकटा नाही, सगळा मित्र परिवार. आणि खरोखर ही घोषणा करत असताना कुठली राजकीय घोषणा तर अजिबात नाहीये. मी जरी राजकीय पदावर जरी काम करत असलो परंतु शेवटी मी सामाजिक काम करणारा कार्यकर्ता आहे. सामाजिक कार्याला बळ यावं म्हणून मी राजकारणात त्या ठिकाणी राजकारण आणि पक्षात गेलेलो कार्यकर्ता आहे, परंतु सामाजिक चळवळीची मला त्या ठिकाणी आवड आहे. आणि ही घोषणा करण्यापूर्वी आपण पाहतोय की काही दिवसांपूर्वी बदलापूरला जी घटना झाली आणि तीन वर्षाच्या चिमुरडीवर जो बलात्कार झाला, प्रत्येकाचं मन हेलावलं. आई वडिलांची काय अवस्था झाली असेल, प्रत्येकाची देशातल्या नागरिकाची काय अवस्था झाली असेल, महाराष्ट्राची काय अवस्था झाली असेल, आणि आपल्याकडे अशी विकृती जी वाढली, बदलापूरची घटना असेल, पनवेलची घटना असेल, कलकत्त्याची घटना असेल, आणि आपल्या त्या ठिकाणी मुलीवर चिमुरडीवर, लहान चिमुरडीवर जो बलात्कार झाला ज्याने पूर्ण देश हळहळला बघू. आणि ह्याच धर्तीवर आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यात अशा पद्धतीने असे नराधम आणि अशी विकृती व्हायला नको म्हणून आम्ही एक उपक्रम राबवतोय. तो म्हणजे आपण प्रत्येक गावात प्रत्येक शाळेत प्रत्येक मुलीला कराटे आणि जुडोचं कराटे प्रशिक्षण मोफत देणार आहे. हीच खरी घोषणा आहे. आपली लहान लेकरं शाळेत गेली पाहिजे. ज्यावेळेस आई वडील आपली लहान लेकरं शाळेत जातात, आज पण सगळे आई वडील असतील, पालक असतील, त्यांना घरी पर्यंत येईपर्यंत मुलगा असेल, मुलगी असेल, हा घरी नीट येतो का नाही, मुलगी माझी घरी येते का नाही, एसटीतून ती नीट प्रवास करते का नाही, असे प्रत्येकाला पालकांना त्या ठिकाणी चिंता असते. आणि आज आपण पाहतोय की अशा याची नराधम वाढले, विकृती जी वाढली, ही विकृती जर पुढे मोडायची असेल तर आपल्या लेकरांना आपल्या पायावर सक्षम उभं केलं पाहिजे. खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे असतील, आदरणीय सतीशदादा शेरकर असतील, बाबू बाबू असतील, सगळ्यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण जुन्नर तालुक्यात एकशे पंच्याऐंशी गावात प्रत्येक गावात जाऊन कराटे आणि जुडोचं मोफत प्रशिक्षण सगळ्या आपल्या लेकरांना देणार आहे, मुलींना देणार आहे. या ठिकाणी ते कराटे प्रशिक्षणाचे सगळे शिक्षक पण उपस्थित राहिलेत. अनेक शिक्षक पुण्यावरून पण येणार आहेत. मी त्यांचं पण या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी सगळेजण तुम्ही उपस्थित राहिला त्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर कराट्याचे प्रशिक्षक उमेश सर आपल्या या ठिकाणी मार्गदर्शन करतील.